काही दिवसांआधी शिंदे सरकारने एक महिलांसाठी एक योजना जाहीर केली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जाणार आहेत. या योजनेवरून विरोधी पक्षांकडून आता टीका केली जात आहे. निवडणुकीआधी महिलांना लक्ष्य करण्यासाठी ही योजना आणल्याचं बोललं जात आहे. तर या निवडणुकीनंतर ही योजना बंद होईल अशी ही टीका विरोधी पक्षांकडून केली जात आहे. आता काँग्रेसच्या सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेवरून शिंदे सरकारवर निशाणा साधलाय. लाडक्या बहिणींना विकत घेणार का, असा थेट सवाल प्रणिती शिंदे यांनी उपस्थित केला आहे. बदलापूरमध्ये झालेल्या बाललैंगिक अत्याचाराच्या घटनेमुळे देश हळहळला. या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला. यावरून प्रणिती शिंदेंनी सरकारवर निशाणा साधलाय. भाजप बदलापूर घटनेतील भाजपचे 2 पदाधिकारी फरार आहेत, मात्र एका व्यक्तीचा एन्काउंटर घडवला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. या पुतळ्याच्या उभारणीत भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारला तोंड दाखवायची लायकी राहिली नाही, असं प्रणिती शिंदे म्हणाले आहेत. आम्हाला विमानतळ नकोय, विमानसेवा हवी आहे. आम्हाला विमानतळ 50 वर्षापासून आहे, मात्र आम्हाला विमानसेवा हवी आहे. मोदी यांच्या उपस्थितीत होणाऱ्या विमानतळ उद्घाटनाला महायुतीचे 11 पैकी एकच आमदार उपस्थित होते. एक आमदार म्हणाला आम्हाला आमंत्रण मिळालं नाही, तर दुसरा म्हणाला मी दर्शनाला गेलोय. मोदीजी म्हणाले की यंत्रमाग काम करणाऱ्यांना आम्ही युनिफॉर्म शिवण्यासाठी देऊ, मात्र मोदीजी यंत्रमाग कामगार टॉवेल आणि नॅपकिन तयार करतात, युनिफॉर्म नाही. देशाच्या पंतप्रधानांना एवढं देखील माहिती नाही, ही शोकांतिका आहे, असं प्रणिती शिंदे म्हणाल्या. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.